रामकृष्ण हरी. इतिहासाच्या मनावर, रयतेच्या मनावर आणि महाराष्ट्रातल्या मातीच्या कणाकणावर अधिराज्य स्थापित करणारे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. मी सार्थक अमृत पाटील आपल्यासमोर विषय मांडतोय, राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचे तरुण. आज या भव्य दिव्य सन्मान सोहळ्यानिमित्ताने आपल्यासमोर आवर्जून सांगावंसं वाटतंय की राजे, तुम्ही जन्माला यावे असे म्हणणारे बहुसंख्य वर्ग आहे, पण तुमच्यासारखे जगायला एकही तयार नाही. अरे शिवाजी राजे, संभाजी राजे तर लांबच, पण त्यांचे जय मावळे होण्याची सुद्धा कुवत आणि पात्रता आजच्या या तरुणांमध्ये नाही. तर तुम्ही मला सांगा की शिवाजीराजे, संभाजीराजे कसं काय जन्माला येतील? अरे शिवाजीराजे, संभाजीराजे जन्माला येण्याकरिता बाप शहाजी असावा आणि माय मासाहेब जिजाऊ असावी, जिने या स्वराज्याला सुंदर असा पुत्र, तेजस्वी पुत्र जन्माला देऊन दिला आणि या महाराष्ट्राला त्याचा एक स्वराज्य छत्रपती निर्माण करून दिला आणि आराध्य दैवत. तुम्ही मला सांगा की आजचे बहुसंख्य वर्ग दाढी वाढवून, चंद्र कपाडीवर चंद्रकोर लावून, कानात बाडी घालून, गाडीवर जय भवानी जय शिवाजी, अरे बघतोस काय मुजरा कर लिहून, त्यावर भगवा ध्वज लावून असे दाखवतात की आम्ही शिवरायांसारखे दिसतो का, आम्ही शिवरायांना किती मानतो का? पण याहीपेक्षा जर त्यांनी जर विचार केला की आम्ही शिवराय शिवरायांसारखे वागतो का, शिवरायांचे गुण आत्मसात करतो का, त्या दिवशी हा महाराष्ट्राला प्रत्येक तरुण जर विचार करेल तर हा महाराष्ट्र नक्कीच सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, याची मी खात्री करून देतो. या मग एकेकाळी शिवरायांचे मावळे होते जे की लढायला मरायला तयार होते, जसे जीवाची बाजी लावणारे जिवाजी, हात तुटला तरी शत्रूशी एकटे होऊन जाणारे तानाजी, सिंहाचा जबडा पाडणारे, त्याचे दात मोडून काढणारे, हिंमत ठेवणारे संभाजी, असे शिवरायांचे मावळे, संभाजी राजांचे मावळे. आणि आजचे तरुण कुठे? हाच विचारांचा अवशा अविषाद घेऊन धर्मवीर शंभूराजे बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून आमचे प्रेरणा मार्गदर्शक करून देणारे हरिभक्त परायण दिनेश महाराज पाटील आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची मी इथं रजा घेतो. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.